राम राम मंडळी, आता सकाळचे 6:30 वाजलेत आणि बघू शकताय आपण खुराकामध्ये मिक्स खुराक दिलाय. सोयाबीन आहे, ज्वारी आहे, भरडा आहे, खपरी पेंड आहे, अशा प्रकारे गहू आहेत. मिक्स आपण खुराक देतो आणि कडब्याच्या मिक्स कुट्टीमध्ये आपण हा मिक्स केलेला आहे, जेणेकरून शेळ्या व्यवस्थित खातात. कारण सिंगल टाकल्याच्या नंतर काय होतं, मोठ्या शेळ्या खाऊन घेतात पटपट, त्याच्यामुळे आपण मिक्स टाकतो जेणेकरून सगळ्याला खायला मिळेल. हे आपल्या आता 6:30 वाजल्यात, सकाळी शेळ्या आपल्या आतल्या शेडमधून बाहेर काढतोय. आता ह्या बाहेरच्या शेडमध्ये डायरेक्ट बघू शकता, रोजच्या त्यांच्या रेग्युलर खुराकाच्या टायमिंगमध्ये बाहेर पळत डायरेक्ट शेडमध्ये जातात. हे आपलं बाहेर छोटंसं शेड आहे, तर आपण छोटं तयार केलं तर सुरुवात आपली छोट्यातूनच आहे. बघू शकताय दोन गव्हाणे आहेत, दोन्ही गव्हाण्यामध्ये आपण कडबा कुटी टाकलेली आहे आणि त्या कडबा कुटीमध्ये वरून आपण मिक्स केलेलं आहे. आता आपण तुम्ही बघू शकताय शेळ्या खुराकासोबत कुट्टी पण खातात, त्याचे दोन फायदे आहेत. आणि आता सकाळचे 7:30 वाजले, 6:30 वाजलेत आणि खुराक खाल्ल्यानंतर लगेच पाणी पितात. किती पाऊस असू द्या, थंडी असू द्या, सुका चारा आणि खुराक खाल्ल्यामुळं लवकरच पाणी पितात. आणि सकाळी लवकर पाणी किंवा लवकर खाल्ल्यामुळं आजारी पडण्याची क्षमता कमी राहते सकाळी, त्याच्यामुळे आपण लवकर खायला देतो. उठलं की झाड लोटून साफसफाई करून त्यांना खायला देतो. अशा पद्धतीनं आवडीनं खातात आणि खुराकाच्या मदतीनं सुका चाराही भरपूर खातात. आणि जास्त करून आपलं खुराकामध्ये घरगुती खुराक जास्त आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून आपल्या अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन जरूर येईल.